आरक्षण आंदोलनाबाबत वादग्रस्त व्हिडिओ रील बनवून तो social मिडीयावर प्रसारित केल्याचा प्रकार मंगळवारी वीस फेब्रुवारीला सायंकाळी भिंगार येथे घडला. या प्रकरणी पोलिसांनी दोघा युवकांवर गुन्हा दाखल करत त्यांना ताब्यात घेतले आहे. याबाबत राजेश छगन काळे, बालाजी कॉलनी, माधवबाग, भिंगार यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. काळे हे सकल मराठा समाज चळवळीत काम करतात आणि त्यांनी या नावाने एक व्हॉट्सअप ग्रुपही तयार केला आहे. या ग्रुपमध्ये एका मोबाईल नंबरवरून वादग्रस्त व्हिडिओ रील टाकण्यात आला. त्यामुळे भिंगारमधील सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात जाऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांची भेट घेत सकल मराठा समाजाच्या भावना दुखावणाऱ्या समाजकंटकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन दिले. त्यानंतर पोलिसांनी वादग्रस्त व्हिडिओ रील तयार करणाऱ्या आणि तो प्रसारित करणाऱ्या दोघांना ताब्यात घेत त्यांच्यावर भारतीय दंडविधान कलम चौतीस, पाचशे पाच दोन नुसार गुन्हा दाखल केला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.